त्यांना सगळं माहिती आहे.
हजारे साहेबांना पण बोलवलेलं, परदेशी साहेबांना पण बोलवलेलं आहे.
मग आता तो तीस लाख रुपये पाण्यामध्ये गेले माजी सरपंच साहेब, ते कुणामुळे गेले?
हं. साहेबांमुळेच गेलं.
अहो ऐका,
साहेबांनी काय ऐकलं नाही.
कोणते साहेब?
हजारे साहेब, परदेशी साहेब आणि कोळेकर. को- परदेशी साहेब काय म्हणले का आम्ही येड बदलू शकत नाही.
मला एक सांग.
आम्ही म्हणलो साहेब पवार वस्तीला रस्त्याची गरज आहे. तर ते म्हणले आम्हाला हे बदलता येत नाही. मी दोन वेळा त्यांना पवार वस्तीच्या सर्वेला नेलं, तर उपसरपंच होते आदिनाथ बटाव.
ठीक आहे, हेड नाही बदलता येत, प्रशासकीय मान्यता घ्यावी लागते त्याला वारंवार.
हां. हं.
दोन हजार तेवीस ला हजारे आणि ते परदेशांनी रस्ता समजा मंजूर केला समजा तुमच्या याच्यावरून शासनाने, मग तिथं आता सिमेंटचा रस्ता होतोय.
हं.
मग ऐन वेळेस हे हजारांनी कसे काय, त्यांना माहित नव्हतं इथं सिमेंटचा रस्ता होणार आहे.
ते काय म्हणले परदेशी साहेब, ते कोळेकर साहेब काय म्हणले आमच्या रस्त्याला टाईम लागणार, आता हा निधी मागे जाण्यापेक्षा होऊ दे, बदली तर होत नाही. आम्ही बदली करण्यासाठी प्रयत्न केलं पण बदली होत नसल्यामुळं आम्हाला एक पर्याय काय मग
हे कोण म्हणलं मला परत सांगा.
कोळेकर साहेब म्हणले आपला रस्ता लवकर चालू नाही होत.
ऐका ऐका ऐका, पहिली गोष्ट समजून घ्या.
हं.
आता मग को रस्ता तर सिमेंटचा चालू झालाय
कुठं चालू झालं त्याला टाईम लागणार आहे, सिमेंट चालू नाही पडणार लगेच.
किती? बर,
आणि हे पण सांगते मी तुम्हाला, तीस लाख रुपयाचा निधी तुम्ही म्हणता पाण्यात गेला, पण पाण्यात नाही जाणार तो.
तू नको बोलू.
इकडच्या रस्त्याला, गणेशवाडीच्या रस्त्याला आहे ना, त्यांनी फक्त काँक्रिटीकरणच धरलेलं आहे. खडीकरण आणि ते काही करणार नाही, ते फक्त काँक्रिटीकरण करणार आहेत.
इस्टिमेटला त्याला प- भरावा नाही काय
इस्टिमेटला फक्त भरावा काहीच नाही, डांबरी झालंय ना म्हणून फक्त काँक्रीट टाकणार आहेत ते, दुसरं काही करणार नाही.
पहिला डांबरी.
त्याच्यामध्ये त्या- त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचा फायदा होईल, त्याचं किती
नाही नाही
असं
ठीक आहे ना.
बचत होईल.
इस्टिमेटला असेल तसंच आहे ना.
इस्टिमेटलाच धरलेलं आहे त्यांनी तसं.
नाही नाही ऐका ना,
इस्टिमेट पहा तुम्ही.
चार चार कोटी चार कोटी
इस्टिमेट बघा तुम्ही,
पण हे कशासाठी,
रुपये
इस्टिमेट त्यांनी तसं धरलेलं आहे.
पण हे असं का केलं?
एस्टिमेट नंतर बनवले ते.
पहिला डांबरीचा होता ना, पहिला डांबरीचा होता ना,
पहिला डांबरीच होता ना.
त्याला फाउंडेशन नव्हतं.
पण चांदई वस्तीचा रस्ता करण्यासाठी आपण किती वेळा प्रयत्न केले?
आम्ही खासदार साहेबांना पत्र दिलेलं आहे, आमदार साहेबांकडे गेलेलो पण आहे, पत्र पण दिलेले.
तुम तुम्ही सरपंच आहात ताई, बटवाल ताई, तुम्ही मगाशी शिपायांना कागद घेऊन यायला सांगितलं, अजून आलो नाही.
हो, आम्हाला येतील ना जगंदा.
सांगा ना.
तुमच्याकडे फोटो.
ते पत्र आण ना.
ओ या ना सर.
मागणी केलेलं पोच पण असेल ना, पत्र पण असेल, पोच पण असेल ना,
सर, हे जे जे चांदाई वस्ती रस्त्याची मागणी केली होती आमदार साहेबांकडे आपण ग्रामपंचायतीच्या वतीने, त्याचा प्रस्ताव आहे का आपल्या कार्यालयात?
आहे ना मागणी पत्र आहे ना.
हा, मग देता का सर, दाखवता का आम्हाला प्लीज?
देते ना.
विनंती आहे, दाखवा ना मग.
चालू राहतो मी आणतो.
हो हो चालेल.
पोच पण असेल, प्रस्ताव पण.
तुम्ही उपसरपंच आहेत का? कोण आहेत?
यांच्या मंजूर झाले.
नमस्कार उपसरपंच साहेब.
नाही, मी आता माजी उपसरपंच आहे.
माझे आहेत.
दोन वर्षापूर्वी पहिले अडीच वर्ष मी उपसरपंच होतो. आता ग्रामपंचायत सदस्य आहे.
हे चांदाई वस्तीचं म्हणणं असं आहे का आम्हाला वाडी टाकल्यासारखा विषय झालेला आहे.
हं.
आमच्या वस्तीकडे रस्ता मंजूर आहे आणि यांनी परस्पर अधिकाऱ्यांना हाताशी धरून दुसऱ्याच वस्तीकडे वळवलंय आणि त्याच्यावर आता पंधरा दिवसापूर्वी वळवलं तर वळवलं, डांबरीकरण पण केलंय.
हं. बरोबर. मी थोडं पाच दहा मिनटं बोलतो, म्हणजे तुमचं पाच मिनटं बोलतो चालेल ना?
बोला.
हं. मार्च दोन हजार एकवीसला आमची ग्रामपंचायत बॉडी अस्तित्वात आलेली आहे. तर आता दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत आहे, पाच वर्ष. तर त्यावेळी पहिल्या मिटिंगला बुवा मी इकडचा नेतवडचा आमचे तीन सदस्य आणि माळवाडीतले सहा सदस्य असा विषय. माळवाडीतलं काही काम असलं सरपंच बाई किंवा इतर सदस्य पाहतात, इकडचं काही काम असलं तर मी स्वतः आणि बाकीचे सदस्य पाहत असतो.
ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही आमदार साहेबांना मागणी केली त्यावेळी कुटेमाळा ते गणेशवाडी रस्त्याची अवस्था खूप बिकट होती. त्यावेळी तिकडे डांबरी झाला होता, पण कुटेमाळ्याला फुफाटाच होता, इकडे खडीच होती. तर इकडे तो रस्ता झाला नव्हता. बेनके साहेबांच्या काळात एकदा थोडा झाला होतो, कोण आमदार बेनके साहेबांच्या काळामध्ये. त्याच्यानंतर परत त्या रस्त्याला कधी काही हे झालं नाही. मग अतुल शेठ आम्ही पाठपुरावायला सुरुवात केली. एकदा अतुल शेठ आणि जिल्हा परिषद अंकुश शेठ त्यांना समोर घेऊन मी त्या कुटेमाळ्यातल्या रस्त्याने घेऊन आलो त्यांना. तो गाळबीळ बघितलं, त्यांनी तातडीने दहा लाखाचं खडीकरण त्यावेळी तात्पुरतं करून दिलं. पण त्या रस्त्याला म्हणजे लोकवस्ती भरपूर आहे गावठाणापेक्षा. त्यानंतर शाळेच्या गाड्या भरपूर जातात या दोन्ही रस्त्याने, आणि कांदा चाळी वगैरे किंवा शेतकऱ्यांचं भरपूर आहे त्याला जमीन बिमीन, त्याच्यामुळे त्या रस्त्याची नेहमी दुरावस्था होती. मधल्या काळात काय झालं, ज्यावेळी मागणी केली होती, पण प्रत्येक आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य, खासदार असो, त्यांच्याकडे एक पत्र देऊन तुमचं कोणतंही काम होत नाही. अशा पत्रांचा एक दिवसभर त्यांच्याकडे किती पडतो, त्याला पाठपुरावा महत्त्वाचा असतो.
पाठपुरावा करा.
दरम्यानच्या काळात काय झालं, मध्यंतराच्या काळात ज्यावेळी त्याचं सुरुवातीला पंचायत राज इन्स्ट्रुमेंट झालं त्यावेळी आमदार म्हटले काम होणार नाही, याला ग्राम क्रमांक नसल्यामुळे याच्यावरती काही मी निधी टाकू शकत नाही किंवा काही नाही, किंवा याला काहीतरी आपल्याला वेगळ्या पद्धतीने हे करायला लागेल. तो कालावधी निघून गेला. मग आमदारांना ज्यावेळी फंडिंग होतं ती चौपनचा जो निधी, तो ती चौपनचा निधी होता. जर तुम्हाला कुटेमाळे ते गणेशवाडी हा रस्ता लागतोय तर तुम्ही फक्त गणेशवाडी ते माळवाडी रस्त्याला तीस लाख रुपये निधी आणला सरपंच बाईंनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी. त्याच्यावरून त्यांचं माझं थोडं शाब्दिक हे झालं. मग तुम्हाला एकच रस्ता दिसला का ती चौपनमध्ये, आपल्याला कुटेमाळे ते गणेशवाडी आणायचा होता ना. मग तिथून पुढे मी आमदारांना पाठपुरावा चालू केला. माझ्याबरोबर माझे काही कार्यकर्ते होते म्हणजे, आणि अतुल बेनकेंचं मी कार्यकर्त्याचे त्यांचं काम क- करीत होतो. पण ज्यावेळी अतुल बेनके अजित पवार गट आणि शरद पवार गट जाणार त्यावेळी ते बऱ्याचशा कार्यकर्त्यांना बोलून घ्यायचे. त्यावेळी कुणी कार्यकर्त्यांच्यावर आले नाही, सगळे कार्यकर्ते त्यांना सोडून गेले. ठराविक कार्यकर्ते आम्ही प्रत्येक मिटिंगला जायचे, हे करायचं. आणि त्याच्यावर तीस लाख रुपयांच्या रस्त्याला निधी पडल्यावरती कुटुंबाचा आमचा तसाच राहिला निधी, तिथं पडायचं, फंडिंग पडायचं. तर मी पंचवीस पंधरामधले दहा दहा लाखाचे त्याच रस्त्याला तीन नावं देऊन दहा दहा लाखाचे वीस लाख रुपये आणले. पण वीस लाखात कुठे डांबरीकरण झालं नसतं. मग काय केलं, परत आमदारांकडे गेलो. आमदारांबरोबर जरा शाब्दिक चकमक झाली, बरंचसं भांडण झालं. त्यांनी परत एक दहा लाखाची तरतूद करायचं ठरवलं. म्हटलं मी दहा लाखाचे असे तीस लाख रुपये त्या रस्त्याला सुरुवातीला आणले. पण त्यावेळेस शाब्दिक चकमक झाल्यावर शिव्या देण्यापर्यंत आमचे थोडे वाद झाले. म्हणजे शिवी दिली नाही, पण ते म्हणले मी वैतागलो तुला, तू प्रत्येक वेळा आलं का कुठे मळा कुठे मळा कुठे मळा करीत राहतो काय असे. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघून आलो सगळे कार्यकर्ते. आठ दिवसांनी त्यांनी फोन केला, म्हणजे तुला कोणता रस्ता पाहिजे काय, त्याच्यावरून ओरडत राहतो. कारण त्यावेळी अजितदादांचा टप्पा क्रमांक दोन मुख्यमंत्री योजना तो रस्ता येणार होता. तर यांच्या रस्त्याला तीस लाख रुपये पडले होते तीस चौपन्नमधून. मग राहिला कोणता, चांदाव्यवस्थित राहिला. मी म्हटलं कुठे ते चांदाव्यवस्थित रस्ता द्या. मग इथं आमदार त्यावेळी आमचा शिवरात्रीचा कार्यक्रम होता, वर्धापन दिनाचा दिवस होता. आमदार इथं आले, त्यांनी कुठे ते चांदाव्यवस्थित रस्ता मंजूर केला. चार कोटी तेहतीस लाखाचं काम आहे. आम्ही तिकडे मोजमाप केलं. हंडेराव साहेब होते आणि इथं हंडेराव साहेब इथं पाहतात आणि कुळेकर राव साहेब तिथं आपल्या गुलटेकडीच्या ऑफिसला तिथं पाहतात. तर ते झाल्यावरती हंडेराव साहेबला दुसऱ्या दिवशी त्यांनी पाणी बिणी केली. हे सगळी मंडळी होती, त्या इथले कार्यकर्ते होते. आणि ते पाणी केल्यावरती हे मंडळी सगळी शिवरात्री दिवशी आमदार साहेबांकडे गेली, कुठले माळवाडीतले. मला एकट्याला इथं ठेवलं, बाकी सदस्य त्यांच्याबरोबर त्यांचे मोठे कार्यकर्ते वगैरे सगळे गेले. म्हटले नाही नाही, आम्हाला तर कुठे ते गणेशवाडीचा रस्ता पाहिजे. कोणता, ज्या रस्त्याला ती चौपन्न तीस लाख रुपये पडलेत तोच रस्ता पाहिजे. कुठे ते गणेशवाडी मुख्यमंत्री सडक योजनेतून तिच्याबरोबर तीस लाख रुपये पडले होते, पण यांनी मागणी तेच केली.
तीच लाईन भेटलेली आहे ऑलरेडी.
ठीक आहे, मग परत आमचा मिटिंगला विषय झाला, तुम्हाला ते रस्ता पाहिजे, कारण शिवरात्रीला आमचा कार्यक्रम असतो दिवसभर इथं.
यात्रा असते, मी काही गेलो नव्हतो. तर मला तिथून आमदार साहेबांच्या ऑफिसवरून तिथून फोन आला, हांडेराव साहेबांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, तो आपल्याला रा- स- रस्त्याचा जो सर्वे तो कुठे मिळेल ते गणेशवाडी करायला सांगितलं, कारण ही लोक तिथे गेली एक वाजेपर्यंत बसली. तिथून कुळेकर राव साहेबांना आमदारांचा फोन झाला. त्यांना आता मी काय विचार केला माहिती आहे का, समजा ही लोक म्हणतात कुठे मिळेल ते गणेशवाडी पाहिजे, उद्या मी म्हणणार कुठे मिळेल ते चांदावस्ती पाहिजे, मी मग सातूर शेठचा कार्यकर्ता जवळ, पण उद्या भांडण झालं आमचं आमच्यात आणि आमदारांनी जर तिसऱ्याच गावाला रस्ता दिला तर कोणालाच मिळायचा नाही. म्हणलं ठीक आहे. मग यांच्यावर चर्चा झाली, तुमचा जो तीस चौपन्न मधला तीस लाख रुपये निधी आहे तो तुम्ही चांदावस्तीला फिरवा. तीस चौपन्न मधला तीस लाख रुपये निधी मंजूर झाला, सोळा महिने होत आले, मग तेवढे तीस लाख रुपये फक्त चांदावस्तीला फिरवायचं होतं. हे कोणाकडे होतं? परदेशी रावसाहेब. परदेशी रावसाहेब कुठे होते? पंचायत समितीला. याच्यात हजार रावसाहेबांचा काही अं, हे संप हे येत नाही, संबंध येत नाही. त्यांचा जो आहे नाही पंचवीस पंधराचे जनसुविधाचा निधी ना दादाचे, त्यांचा तो आहे पंचायत समिती सिव्हिल इंजिनियर म्हणून त्यांची ती काम आहेत. तर त्यांच्याकडे जाऊन सरपंच बाईंनी किंवा ज्यावेळेस सरपंच होते त्यावेळी उपसरपंच होते, एकदा सगळ्या बॉडीला घेऊन त्यांच्याकडे जायचं होतं, तीस लाख रुपये चांदावशीला फिरवायचे. त्या लोकांचं काय म्हणणं होतं, त्यांना माहिती आहे गणेशवाडीचा रस्ता वर्दळीचा तो झाला पाहिजे, झाला पाहिजे. याच्यावर बराचसा कालावधी निघून गेला, त्या गोष्टीचा काय अं, परत पुढं काय कोणी म्हणजे हे नाही केलं का तिकडे जाऊन बा ते तीस लाख रुपये फिरवणे. मग तिथं बुवा सरपंच बाईंची चूक झाली.
म्हणजे ह्या वस्ती चांद्यावस्तीकडे फिरवणं हे विषय परत आलाच नाही.
हा, मग त्यांना काय वाटलं बाबा मुख्य सडक योजनेतून पैसे मंजूर झालेत, पण हे होत्यात का नाही, होत्यात का नाही ना, कारण त्यावेळी इलेक्शन आलं होतं, पुढे होतंय का नाही, त्यामुळे ते माझे राहिले. त्यांना वाटलं हा तरी होईल किंवा तो तरी होईल. पण ऑलरेडी मी ते आमदार साहेबांच्या संपर्कात होतो आणि आपले कुळेकर राव साहेब, ते हांडेराव साहेब त्यांच्या, ते म्हटले टेंडर प्रोसेसला आहे. आणि तालुक्यातली बरेचसे कॉन्ट्रॅक्टर आहे ना, स्वपन बिल्लेकर आणि मंगेश येंदे हे घेतात. तर ते मंगेश येंदे यांचे चिरंजीव किंवा ते काम करणार ते आपल्या संपर्कात होते. मी त्यांच्या जरा त्यांनी सांगितलं काम एकशे एक टक्का होणार, पण आता इलेक्शन होऊ द्या, सध्या ते आपल्या महिलांना नाही का हे चालू आहे पंधराशे रुपये लाडकी बहीण, त्यामुळे निधीचा थोडा तुटवडा आहे, तर त्याच्यानंतर ती कामं होतील मर्गे सगळे झाल्यावरती.
लाडकी बहीण
पण त्या पिरियडमध्ये तीस लाख रुपये तिकडे फिरवायला लागत होते, ते फिरले गेले नाही, त्यामुळे या सगळी गोष्ट उद्भवली. तीस लाख रुपये फिरले असे चांदावस्ती डांबरीकरण झालं असं, खरोखर चाळीस वर्षापासून तिकडे काय नाही. एकदा फक्त झेडपीमधून साडेतीन लाखाचं थोडं खडीकरण झाले, तेवढाच विषय. तिकडची लहान मुले या सगळ्या गोष्टी आहे. पण माझं फक्त एक म्हणणं होतं बुवा, समजा मला तुम्ही सांगितलं नाही शिवरात्री दिवशी तुम्ही गेले कार्यकर्ते, तुम्ही रस्ता फिरवला, परस्पर गेले,
परस्पर गेले,
परस्पर गेले.
आम्ही मंजूर करून आणला होता, पण तसेच हे तीस लाख रुपये तुम्ही फिरवायचे होते, काहीच म्हणणं नव्हतं चांदवस्ती लोकांचं. तुम्ही इकडे गणेशवाडी रस्त्याला ते तीस लाख रुपये तिकडे फिरवा, तुम्ही जागेकच झाले, मार्च एंडिंगला झाले, शेवटच्या टप्प्यात तुम्ही जागे झाले, शेवट जागा होऊन त्याचा उपयोग नाही ना. मग त्यावेळी परत सर्व सांगितलं आता होऊ शकत नाही. तरी पण आम्हाला भाऊसाहेबांनी एक सूचना दिली होती मागच्या मिटिंगला, तुम्ही सगळेजण इथं आता हे उपसरपंच आहे, या पूनमताई आमचे सदस्य आहे, यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही सगळेजण पुण्याला गुलटेकडेला ऑफिसला कुळेकर राव साहेबांची घटना घेऊ, त्यांच्यावरचे जे अधिकारी त्यांची भेट घ्या, ते काहीतरी सोल्युशन काढतील. आणि आदर्श शेरकर जो कॉन्ट्रॅक्टर त्याला सांगा खडी त्यांनी कलेक्शन करून ठेवली होती गणपती मंदिरपाशी, ती खडी काय तू पांगू नको. सरपंच बाईंची जबाबदारी होती त्यावेळी त्यांना सांगणं किंवा काय करणं, किंवा त्यांना त्यांच्या कामामुळे म्हणा किंवा त्यांनी वेळ दिला नसेल किंवा काय झालं असेल, त्यांनी ते सांगितलं तू खडी पांगू नको, आम्हाला साहेबांची गाडी घेऊ दे, काय होते काय नाही ते बघू. यांनी फक्त फोनवर कॉन्टॅक्ट केला, काय होतं प्रत्यक्षात ऑफिसला जाणं फोनवर हे करणं फरक पडतो. तर तिथे गेलो असतो तर नक्की काहीतरी मार्ग निघाला असता. आता ही गोष्ट होऊन गेली समजा.
मग आदर्शनी लगेच खडी पांगवली.
दुसऱ्याच दिवशी आमची मिटिंग आल्या दिवशी दुसऱ्या दिवशी खडी पांगवायला सुरुवात केली. त्यांनी करायला नव्हतं मिटिंगमध्ये ठरलं होतं, इथं आता भाऊसाहेब हजर आहे, इथं ह्या सदस्य पूनमताई हे उपसरपंच आहे आताचे, यांच्या समोर सांगितलं का उद्याच्या उद्या तुम्ही सगळेजण पुण्याला जा, तोपर्यंत त्याला सांगा काम करू नको.
मीटिंग मध्ये काय ठरलं, सरपंच काय म्हणले?
पूनमताई बरोबर आहे चुकीचं आहे? बरोबर आहे. तर यांनी मग ते सरपंचांनी किंवा आमचे धनुषेट यांची जबाबदारी होती आपण सगळ्यांना घेऊन पुण्याला जाणं तिथपर्यंत मी म्हणतो चांदावशी चार कार्यकर्ते नेले असते.
एकतर पूर्वी रस्ता फिरवायचा नव्हता, फिरला होता तर आपण आपली जबाबदारी पार पाडायची होती, कारण तेवढा पाठपुरावा आम्ही केला होता. माझ्या डोक्यात होतो तीस लाख रुपये तिकडे पडले, हा रस्ता झाला तर सगळे रस्ते आमचे होतात, नेतवडमध्ये एकही रस्ता लागणार, फक्त शेताचे किरकोळ रस्ते राहतात असा विषय होता. पण जे महत्वाचे रस्ते लोकांना येण्याचे तो सगळा विषय सॉल्व्ह होत होता. हे बरेच दिवस दोन दगडा हात ठेवून राहिले, त्यामुळे ही अडचण तयार झाली. बरं झाली तर हे तीस लाख रुपये फिरले असती, ही अडचण सॉल्व्ह झाली असती. त्यावेळी जायला लागत होतं पुण्याला आणि चार कार्यकर्ते चांदावडीचे घेतले असते, त्यांच्या समोर काहीतरी विषय झाला असता आणि प्रश्न मार्गी लागला असता, असा विषय.
निदान काम तरी बंद ठेवलं असं तरी
काम तरी बंद ठेवलं असतं, त्याला सोल्युशन निघालं असतं, काम बंद ठेवलं असतं, काही झालं असतं, या लोकांच्या ध्यानात आलं असतं बुवा हे परदेशी रावसाहेब येतात तर हे म्हणतात काम करायचं नाही, काम करायचं का, हे सगळ्या लोकांच्या ध्यानात आलं असतं. आज ही परिस्थिती आली नसती.
परदेशी काय म्हणायचे?
ते काय म्हणायचे, आता शेवटचा टप्पा आहे, मार्च एंड आहे, हे काम बदली होऊ शकत नाही. पण त्यांच्यापेक्षा वरती भाऊसाहेबांनी आम्हाला सोल्युशन दिलं होतं, त्यांनी मार्ग दाखवला होता का तुम्ही असं असं करा, तिथं जाऊन तुमच्याला सोल्युशन निघेल. पण काय होतं, सरपंच म्हणून त्यांनी थोडी हे घेतली पाहिजे होती, पुढं ग्रीप घेतली पाहिजे होती किंवा पुश केलं पाहिजे होतं, चार कार्यकर्ते घेऊन सदस्य घेऊन.
हा ठेकेदाराला सांगायचं होतं का बाबा इथे सिमेंट बंद कर काम.
बंद बंद आम्हाला करायचं नाही, बंद कर. मी म्हणतो झालं नसतं तरी आज रस्ता झाला असं काही झालं असतं पुढं तरी, पण या गोष्टी करायच्या होत्या असं.
हा,
पण ते तोपर्यंत शेवटपर्यंत त्यांना गॅरंटी नव्हती, मुख्यमंत्री सडक योजना चालू होते, होते नाही होते असं झालं.
आता ते तीस लाख ठीक आहे, पण आता ते पैसे
आता तीस लाख रुपये डांबरीकरण झालं ना, आता जर मुख्यमंत्री सडक योजना चांदावसीला फिरला तरच ते काम होऊ शकतं. आता प्रत्येक जण वैयक्तिक चांदावसी अख्खं लोक आहे, सगळ्यांना जाऊन भेटतात, सगळे सदस्य सरपंच ते म्हणतात आमचं काहीच म्हणणं काहीच म्हणणं ना, ते इथून एखादं पत्र दिलं पाहिजे किंवा ग्रामसभेचा मागणी ठराव दिला पाहिजे का हा रस्ता चांदावसीला व्हावा म्हणून. जर मागणी म्हणणं नसेल तर नाही तर त्यांना कालावधी द्यावा, एवढ्या कालावधीत आम्ही तुम्हाला तीस लाख रुपयाचा रस्ता ते करून देतो असं सरपंचांना शब्द द्यावा, बाबा आमदाराकडून, झेडपीकडून, खासदाराकडून, कोणाकडून पण असं काहीतरी एक शब्द दिला पाहिजे ना. ते आता मी साधा ग्रामपंचायत सदस्य आहे असा विषय
शब्द नाही, आम्हाला लेखीमध्ये पाहिजे, लेखीमध्ये पाहिजे.
आता आता ठीक आहे, आता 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 हा ठीक आहे, हा ते तुमचं काम आहे.
हे मी सांगतोय, हे सरपंचाचं काम आहे, मी एक सदस्य आहे.
तुम्ही एक कार्यकर्ता आहात, सदस्य देखील आहे विद्यमान, ठीक आहे.
हा त्यांचं हा सदस्य आहे. हा
मला एक सांगा का आता समजा जर तो डांबरीवरती आता सिमेंटचं काम
ते चुकीचं होतंय ना, ते ते चुकीचं होतंय ना. आता डांबरी झालाय पंधरा दिवस कोणत्या नाही नाही मला जर तिकडे जर करायचं हे करायचं असतं ना, तिकडे तिच्या पण तीस लाख रुपये मंजूर झाले म्हणून तुम्ही कुठे माझ्या चांदेवसी आणलं होतं.
तुमच्या त्या कामाला विरोध काय त्यामध्ये झालं असं तर तो
इथल्या एखाद्या माणसाला विचारा म्हणा, कुठे माझ्या चांदेवसी काम कोणी मंजूर करून आणलं विचारा, किती पाठपुरावा केला विचारा यांना तुम्ही.
ते म्हणतात की ते चुकून चालतं
ते सुरुवातीला चुकून बिकून काय नाही आले, आमदार केलं नाही, ते आबला होता, त्या रस्त्याला पैसे पडले होते ना पहिला पण, एक मिनिट, पहिला पण आहे
चुकून नाही ते ते
नाही नाही मंजूर झाले सर्वे करायला कोण आलं?
ना, पहिला पण आहे ना, ऐका ना, आम्ही आलतो ना हांडेराव सांगितलं ना, पण विषय बरोबर आहे ना, सर्वे तुमच्याकडे, हो सर्वे तुमच्याकडे केला, ऐका मला बोलू द्या, मला बोलू द्या, सर्वे जर तुमच्याकडे केला तर त्यावेळी असं ठरलं होतं का ते तीस लाख रुपये चांदावसीला फिरवायचे,
हा बरोबर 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 आहे. हो,
कोण नाही म्हणलं होतं त्याला?
या लोकांची गरज आहे ना, तुमची जबाबदारी होती, सरपंचांची जबाबदारी होती ते तीस लाख
नाही नाही
हो साहेब, दोन मिनिट आहे का?
रुपये फिरवायचे.
सर्वेला आलती त्यावेळेस माझे स्टेटमेंट सही घेतली होती आणि आमच्या गावात सर्वेला आलती, वाडीला आमच्या संध्या वस्तीला सर्वेला आली होती.
हा मग ज्यावेळी ना
सही आमच्या ग्रामस्थांची सही आहे त्याच्यावर.
संध्या सर सर्व झाला.
हा झाले होते, झाला होता.
मोजमाप,
हे हे सर साहेब, हे पाच माणसं सदस्य केले आणि रस्ता फिरून घेतला यांनी.
हा
हे सदस्यांनी सर्व रस्ता फिरून
यांनी रस्ता
शिवरात्रीच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी
घेतलेला आहे. आमची तळमळ काय आहे? आमची तळमळ काय आहे? यांनी रस्ता फिरून घेतलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे, बोलू बोलू
आता म्हणणं काय साहेब
परस्पर बॉडीने रस्ता फिरवून घेतलेला आहे तो, आम्हाला
बॉर्डरने रस्ता फिरवलेला आहे तो.
ही बॉडी आमदाची विषय असा आहे,
ग्रामस्थांना माहित नव्हता.
सर, ऑलरेडी माळवाडीमध्ये ऑलरेडी ना गावामध्ये ना तीस फूट रस्ता.
पहिले ना सर त्या रस्त्याला त्या रस्त्याला पहिले साठ लाख रुपये पडलेले, साठ लाखाचा पुलं पण त्या रस्त्याला पहिला झालेला आहे खासदार
ठीक आहे ठीक आहे, ऐका ऐका, इथं वाद होतोय, ऐका ना.
आम्ही आलोय तुमच्या संघ चार वेळा.
फंडातून, तीस लाख रुपये डांबरीकरण पडले, तरी तुम्हाला त्याच्या काँक्रिटीकरण पाहिजे,
आले का आले आमचा रस्ता फिरवला ना आले, मग काय तुम्ही समोर बोलताय?
हा विषय ना.
कोणी फिरवलाय?